सांगलीत डोळ्याचे उपचार शासनाच्या माध्यमातून मोफत होत असताना सुद्धा रुग्णांकडून पैसे वसुली करणाऱ्या हॉस्पिटलवर कारवाई करण्यात यावी, यासाठी रिपब्लिकन पार्टी इंडियाच्या वतीनं जिल्हा आरोग्य विभागास निवेदन देण्यात आले आहे. कारवाई न झाल्यास आंदोलन करण्यात येईल, असा इशारा बापूसाहेब सोनवणे यांनी माध्यमांशी बोलताना दिला आहे. यावेळी शिकलगार आघाडी जिल्हाध्यक्ष महेश शिंदे, कुपवाड शहर उपाध्यक्ष प्रमोद कांबळे, सांगली विधानसभा क्षेत्र उपाध्यक्ष दिनेश साबळे इत्यादी उपस्थित होते.
मी बापूसाहेब सोनवणे, RPI जिल्हा उपाध्यक्ष, सांगली. काल परवा दिवशी घडलेली घटना, जे सोलापूर जिल्ह्यामधून टेके हॉस्पिटल नावाचा एक दवाखाना आपल्या गारपीट चौकाच्या जरा पुढं 100 फुटीच्या लगत टेके दवाखाना आहे. तिथं सोलापूर जिल्ह्यातनं, कर्नाटकमधून, सगळीकडून लोक, प्रत्येक भागातून लोक येत असतात, बसने येत असतात आणि त्यांना जे बसचं भाडं आहे, जे तुमच्या सेवकाचं भाडं आहे, ते शासनाच्या नियमात नाही आहे, शासन पैसे भरतं आहे त्याचं, तरीसुद्धा त्या लोकांकडून 500 नाश्त्यासाठी 500 आणि भाड्यासाठी 500 हजार रुपये आकारले जातात. आणि दवाखाना हाही पूर्ण फ्री असताना त्या दवाखान्यामध्ये लोकाला आल्यानंतर ॲडमिट करताना बरोबर 5,000 रुपये मागले जातात. मॅडमला विचारलं की मी 5,000 रुपये कशासाठी मागता मॅडम, तर मॅडम म्हणतात की त्याला कावीळ असते, त्याला HIV असते, त्याला त्यामुळे घ्यावं लागतात, असं मॅडमनं स्वतः व्हिडिओ आमच्याकडे आहे की ते तसे बोललेले आहेत आणि आम्ही व्हिडिओ त्यावेळेला त्या मॅडमचा रेकॉर्डिंग करून घेतलेला आहे. म्हणून त्यांनी म्हणतात सबूत नाही, तरीसुद्धा पैसे जर त्यांनी घेतले नाही म्हणत असतील तर त्या टेके मॅडमच्या नावावरती 6,000 रुपये आलेला माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे. स्क्रीनशॉट ज्या कस्टमरनं पैसे पाठवलेले त्याचा स्क्रीनशॉट आपल्याकडे आहे. म्हणून आमची अशी मागणी आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं की हे टेके हॉस्पिटल आहे, ह्याचं लायसन तर रद्द होईल किंवा नाही होईल, पण त्याच्या स्टँडर्ड काढून घ्यावा त्याचं त्याच्या आरोग्य विभागानं. म्हणून आम्ही डॉक्टर सिव्हिल सर्जन यांना, सिव्हिलचे सिव्हिल सर्जन आहेत त्यांना आम्ही निवेदन काल दिलेलं आहे. जर याच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही तीव्र आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं करू आणि आम्ही इथं थांबणार नाही. आम्ही सगळा त्यांचा व्हिडिओ रेकॉर्डिंग त्यांचा आमच्याकडे आहे. ज्या माणसांचे पैसे त्यांनी मागणी केली त्या माणसांचाही व्हिडिओ रेकॉर्डिंग आमच्याकडे आहे. पैसे त्यांचे परत दिले पाहिजे आणि ह्यांनी दवाखान्याचं फ्री ऑपरेशन करायला पाहिजे असा असतानासुद्धा लोकांना त्रास दिला जातो. ड्रायव्हर लोक त्यांच्या अंगावर मारायला धावतात आणि डॉक्टरला मागणीप्रमाणे पैसे का दिले नाहीत म्हणून त्यांनी विचारतात त्यांना. म्हाताऱ्या माणसाच्या अंगावर काल आमच्या देखत एक ड्रायव्हर धावला, त्याला मी एक कानपडीसुद्धा घातली, म्हाताऱ्या माणसाला वयस्कराला कशाला भाव पाडतो म्हणून.
त्याचं कारण असं आहे की म्हाताऱ्या माणसाच्या अंगावर यांनी धावतात आणि का पैसे दिले म्हणून सांगतोय म्हणून त्याला दाब देतात. आणि ही कारवाई झाली नाही पाहिजे. कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही काही थांबत नाही. रिपोर्ट पार्टी आश्वासन आहे आमचं. डॉक्टरांची सहमत आहे. डॉक्टरांना कुणाचा पाठिंबा आहे ते पण कळायला पाहिजे. त्या पाठिंब्याशिवाय होत नाही. डॉक्टरांची सहमती या खालच्या लोकांना पैसे गोळा करण्यासाठी आहे. जर त्यांना सहमती नसते तर या लोकांनी पैसे मागितलेले नसतं. 5-5, 6-6 हजार आज नाही म्हणलं तर किमान रोज 200 ते 250 पेशंट त्यांच्याकडे येत असतात. म्हणजे दिवसाचे इन्कम किती झाले त्याची चौकशी झाली पाहिजे.